नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे महिरप बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे लाल मोती लागणार आहेत, 6 नंबरचे पांढरे मोती, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला आपण बनवूया. सुरुवातीला आपण 6 मोती घेतलेले आहेत पांढरे आणि 6 मण्यांचं गोल तयार केलेलं आहे नेहमीप्रमाणे. परत एकदा सगळ्या मोतीमधून सुई काढूया आपण, म्हणजे तो गोल व्यवस्थित राहील. सगळ्या मोतीमधून काढून घेतलेला आहे आपण. आता परत इथं पाच मोती घालायचे पांढरे. आता परत 5 मोती घालून खालच्या मोतीमधून सुई काढायची आहे. म्हणजे सुरुवातीला जे आपण 6 मण्यांचं गोल केलं होतं ते असं परत एक 6 मण्यांचं गोल तयार करायचं. परत आता पुढच्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं आता 4 मोती घालायचे. 4 मोती घातले आणि खालच्या ह्या 2 मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत वरच्या बाजूला घ्यायची. आता आपण हे 2 गोल केलेले आहेत आणि परत एक आता इथं आपण हे 2 गोल केले होते त्याच्यावर एक 6 मण्यांचं गोल, खाली 2 मण्यांचं आणि इथं 6 मण्यांचं. आता परत इथं 2 गोल करायचे. आता इथं परत 5 मोती घालायचे. 5 मोती घालून आता खालच्या फक्त एका मोतीमधून सुई काढायची, ह्याच मोतीमधून. आता परत पुढच्या ह्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं 4 मोती घालायचे.
आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे परत इथं 2 गोल तयार झालेले आहेत. म्हणजे सुरुवातीला आपण असे 2 गोल केले होते, तसंच परत 2 गोल केलेत आपण. आता परत एक करायचं आहे, तर ह्या तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आणि परत इथं 4 मोती घालायचे. परत ह्या 2 मोतीमधून सुई काढायची. आता इथं आपण वरच्या 2 मोतीमधून सुई काढूयात. आता हे 2 आपण गोल केले होते, परत एक मोठा गोल घेतला, 6 मण्यांचा एक गोल केला, परत 2 गोल केले. अशी पूर्ण आपण पट्टी तशीच करत जायची आहे. अशा प्रकारे ही पूर्ण पट्टी आपण करून घेऊयात. म्हणजे इथं हे 2 मण्यांचे जे गोल आहेत तसे आपण एकूण 37 करायचे आहेत, तसं मोजायचं आहे आपण. आता ह्याच्या पुढे आपण महिरप कशी करायची बघूया. आता हा भाग आपण सोडून दिलेला आहे आणि आता दुसरा जो आहे त्याच्यामधून सुई काढायची आणि टोकाला सुई घ्यायची. जिथं आपण 2 6 मण्यांचे जे 2 गोल केलेले आहेत तिथं घेतलेली आहे सुई. आता इथं सुई घेतली आपण ह्याला. आता इथं आपण लाल एकूण 9 मणी घेणार आहोत. हे 9 मणी आपण घेतलेले आहेत लाल. आता हे मणी हे दुसरं सोडायचं आहे आणि हे परत तिसऱ्यामध्ये जे 6 मण्यांचे जे 2 गोल आहेत ते तिथून परत एकदा सुई काढायची अशी. आता परत ह्या पूर्ण 6 मण्यामधून सुई खालच्या बाजूनी काढायची आहे, कारण परत आपल्याला सुई वर आणायची आहे म्हणून. आता हे जो 6 मण्यांचं गोल आहे त्या सगळ्यामधून सुई वरच्या बाजूनी घेऊन येऊयात. हे परत त्या लाल मण्यापर्यंत आणायची आहे सुई आपल्याला. ते पूर्ण 6 मण्याच्या गोलमधून सुई काढली आपण आणि परत ह्या लाल मण्याच्या 2 लाल मण्यामधून सुई काढायची बाहेर. हे आपण 9 मणे घातले होते त्याच्यातल्या 2 मण्यामध्ये घातलेली आहे सुई. तर इथं 8 पांढरे मोती घेतलेत आपण. आता हे 2 मण्यामधून काढल्यानंतर आता ही मधला मणी सोडायचा आहे आणि पुढच्या मणीमध्ये सुई घ्यायची. अशा प्रकारे मधला एक मणी सोडला. आता इथं 9 मोती घालायचे पांढरे. आपण सुरुवातीला गोल केलं तिथं 8 मणी घातले होते, आता इथं 9 मणी घालायचे.
हे 9 मणी आपण घातलेले आहेत. तर हे पण करताना तसंच करायचं आहे. त्याच्या पुढचा एक लाल मणी सोडायचा हा, आणि त्याच्या परत पुढच्या मोतीमधून एका मोतीमधून सुई काढायची. ह्याच्या 2 पाकळ्या झाल्या. आता परत इथं 8 मोती घालायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला 8, मध्ये 9 आणि नंतर परत तिसऱ्या ह्याला 8 असे मणी घालायचे. तिथं 8 मोती घालून घेऊया आपण. आता इथं पण तसंच करायचं आहे. पुढचा एक लाल मोती सोडून परत खालच्या दोन्ही लाल मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इकडं 2 लाल मोती आणि तिकडं 2 लाल मोती शेवटला राहतात. आता हे पाकळ्या आपल्याला जोडायचे आहेत. त्यासाठी परत आपल्याला हे जो गोल आहे पांढऱ्या मोतीचा त्याच्यामधून सुई काढून घ्यायची आहे पूर्ण आणि इकडच्या लाल मणीपर्यंत घेऊन यायची. अतिशय सोपं आहे बनवायला आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसतं हे महिरप. आता हे पूर्ण पांढऱ्या मोतीच्या गोलमधून आपण सुई काढली. आता परत ह्या 3 लाल मोतीमधून सुई काढायची वरच्या बाजूला. फक्त इथं करताना थोडं लक्ष द्यायचं आहे. हे 3 मोतीमधून काढली सुई आपण आणि जे 8 मण्यांचं जो गोल केलं होतं आपण त्याच्यातल्या 3 पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. इथं 3 पांढऱ्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता इथं परत 2 मोती घालायचे आहेत. तर 2 लाल मोती घातले आपण. आता परत हे जे मधलं आपण जे केलं होतं ना 9 मण्यांचं गोल, तिथून पण खालून 3 मोती घ्यायच्या. 3 मोती सोडून वरच्या 2 मोतीमधून सुई काढायची. फक्त इथं करताना थोडं लक्ष द्यायचं आहे. आता इथं परत 3 लाल मोती घालायचे आहेत आणि इथल्या फक्त एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची मधल्या. इथं 4 मण्यांचं चौकोन तयार होईल. 3 लाल मोती आणि खालचा एक पांढरा मोती. आता परत पुढच्या एका पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं 2 लाल मोती घालायचे आहेत. तुम्ही इथं जॉईंट असलेले मोती पण वापरू शकता. आणि परत इथून खालून तिसऱ्या मोतीपासून परत पुढच्या मोतीमध्ये सुई घालायची. प्रत्येक वेळेस 3-3 मोती सोडून घ्यायची, मोती घालायची आपल्याला. आता हे सगळ्या मोतीमधून सुई काढायची, पूर्ण खालीपर्यंत काढायचं आहे लाल मोतीपर्यंत.
तर खालच्या दोन लाल मोतीमधून काढायची. हे पूर्ण एक तयार झालेलं आहे. आता ही सुई पूर्ण आपण ह्या मोतीपर्यंत घ्यायची आहे. आता इथं 3 मोती घालायचे आहेत पांढरे लाल, आणि इथं 4 मण्यांचं चौकोन तयार करायचं आहे, नेहमीसारखं आपण करतो तसं. आता परत हे सुई आपण ह्या दुसऱ्या टोकापर्यंत घेऊया. इथं घेतली सुई आपण. आता असं हे जसं पहिलं बनवलं आहे आपण गोल, तसंच इथं पण बनवायचं आहे. तर सुरुवातीला 9 मोती घातले आपण नेहमीसारखे, आणि परत हे सोडायचं आहे आणि इथून सुई काढायची. आता इथं पण तसंच करायचं आहे. हे जो गोल आहे पांढरा, ह्या पूर्ण गोलमधून सुई काढून परत लाल मोतीपर्यंत सुई घ्यायची. अतिशय सुंदर दिसतं हे महिरप. तुम्ही हे वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये पण बनवू शकता. आता परत हे 2 लाल मोतीमधून सुई काढायची. ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता इथं परत 8 मोती घालायचे आहेत पांढरे. 8 मोती घालून परत हा पुढचा जो लाल मणी तो सोडून परत पुढच्या लाल मणीमध्ये सुई घ्यायची. एक एक लाल मणीमध्ये आपण सोडत गेलेलो आहोत. इकडं कसं बनवलं तसंच बनवायचं आहे. सुरुवातीला 8 घेतले होते, आता इथं परत 9 मोती घ्यायचे आहेत. हे 9 मोती घेतले आपण. परत एक लाल मोती सोडायचा आणि परत पुढच्या लाल मोतीमधून घ्यायची सुई. परत 8 घ्यायचे आहेत मोती. आता 8 घेतले आणि परत एक मधला मोती सोडायचा आणि परत पुढच्या खालच्या दोन्ही लाल मोतीमधून सुई काढायचं शेवटच्या वेळेस. आता इथं पण असंच करायचं आहे. हे जो लाल पूर्ण पांढऱ्या मण्यांचा गोल आहे त्या सगळ्यामधून सुई काढून परत लाल मोतीपर्यंत सुई घ्यायची.
हे असं केल्यामुळे आकार थोडा गोल येतो व्यवस्थित. आपण तिथल्या तिथं जर दोरा वळवला तर तो आकार व्यवस्थित येणार नाही, म्हणून आपण पूर्ण त्या 6 मण्यांचं गोल जे पांढरं केलेलं होतं त्या सगळ्यामधून सुई काढायची, म्हणजे आकार थोडा गोल येतो त्याचा. तर परत ह्या 3 पांढऱ्या लाल मोतीमधून सुई काढायची. 3 मोतीमधून सुई काढली लाल. आता परत हे सुरुवातीचं 8 मण्यांचं गोल केलं होतं त्याच्यात तिसऱ्या मोतीमधून सुई काढायची, 3 मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं 2 लाल मोती घालायचे आहेत. इथं डबल असलेले मोती तुम्ही वापरू शकता इथं. आणि परत आता इथून 3 मोती सोडून पुढच्या 2 मोतीमधून सुई काढायची आणि इथं परत 3 मोती घालायचे, 3 लाल मोती घ्यायच्या आणि परत इथं खालच्या मोतीमधून सुई घ्यायची, म्हणजे 4 मण्यांचं चौकोन तयार झालेला आहे. आता परत पुढच्या एका मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं 2 मोती घालायचे. आता परत इथं 3 मोती सोडून ह्या मोतीमधून सुई घ्यायची. तर आपण डबल असलेले मोती घातल्यामुळं कसं होतं आहे, आपले हे मोती वापरले जात नाही आहे डबल असल्यामुळे, ते आपण अशा ठिकाणी वापरून त्याचा उपयोग करू शकता. आता परत हे सगळ्या खालच्या मोतीमधून सुई घ्यायची पांढऱ्या. आता परत ह्या मधल्या गोलपर्यंत घ्यायची सुई. प्रत्येक वेळेस असंच करत जायचं आहे. आता इथं 3 मोती घालून परत 4 मण्यांचं चौकोन करायचं आहे. आता परत पुढच्या ह्या मोतीमध्ये घ्यायचं आहे, इथं घेऊन परत 9 मोती घालून परत एक सोडायचा आणि इथं घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण आपण हे पूर्ण पट्टी आपण ह्या अशा प्रकारे करून घेऊया. अशा प्रकारे सुंदर असं आपण महिरप तयार केलेलं आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. तर अतिशय सुंदर अशी महिरप भरीव तयार झालेली आहे.
अतिशय सुंदर दिसतं हे महिरप. आता आपण हे जे गोल आहेत ते 9 आपण केलेले आहेत. जर तुम्हाला अजून साईज मोठा हवा असेल तर तुम्ही परत ही पट्टी वाढवून तुम्ही डिझाईन वाढवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.